आमच्या नावानं अ, सातबारा वगैरे काहीच नाही. एक स्कीम आहे म्हणून त्यांना एक अ, बँकेमध्ये ग्रामीण बँक गडचांदूर येथे घेऊन स्कीम अंतर्गत पैसे भे भेटते म्हणून घेऊन गेला आहे आणि आम्हाला पंधरा पंधरा हजार रुपये दिले आहे. बाकीचा किती उचलले काय ते आम्हाला काही माहीत नाही. नंतर अ, साहेबून आपला गडचांदूर येथून नोटीस घेऊन आले की नंतर आम्हाला माहीत पडला की आमच्या नावानं यांना काहीतरी स्कीम आपला अ, कर्ज मा कर्ज उचलून घेतले म्हणून नंतर आम्हाला माहीत पडला की अ, ते मॅनेजर साहेबांनी येऊन म्हणले की तुमच्या नावानं कर्ज आहे म्हणे, तुम्ही काहून नाही ब- भरत आहात असं असं बोलू लागले. म्हणून सर आम्ही काही उचललो नाही म्हणलो. आमच्या नावानं फक्त कर्ज उचल आपला स्कीम भेटते म्हणून दहा दहा हजार रुपये दिला आहे त्यांना.
त्यात तुम्ही जे पत्र वाचलं का त्यांनी असं कोणती स्कीम आहे यांच्याकडे की हे आम्हाला माफ करणार आहे?
हो. त्यांना ते निस्तरायचं असेल.
हां, नाही, यांनी हे केलं आहे ना, हे याच्यासाठीच केलं आहे की त्यांना अं, हे कर्ज माफ होणार, कर्ज माफ होणार या सबुरीखाली आहे.
अच्छा.
सुद्धा असा वापर केला आहे यांनी. कर्जमाफीत ते माफ होऊन गेले.
काही काही कर्ज यांनी भरलं का मग?
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
या- यांनी काही नाही भरलं, परंतु दोघं सुशिक्षित मुलं होते. त्यांनी गोष्ट सांगते, पहिल्यांदा एक गोष्ट सांगते की त्यांच्या ते जे ड्युटी तालुका आहे हा ऑनलाईन झालेला नाही.
हां. अतिक्रमित आहे.
मध्ये पाटेकडून नाही, काय आहे, मुळामध्ये आदिवासी हे लोक बिचारे मागासलेले आहेत आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांना शेतीवाडी काहीच नाही आहे, मजुरीचं काम करतात आणि त्यांना घर सुद्धा व्यवस्थित नाही आहे, पडकं घर आहे, अशा घरात राहतात. अशा वेळेला अशा लोकांना तुम्हाला शेती कर्ज न सांगता तुम्हाला आदिवासीची स्कीम देऊन तुम्हाला पैसे मंजूर करतो असं सांगून ते फसवल्या गेले. तीन वर्षानंतर त्यांना जेव्हा नोटिसेस आले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपण फसलोय, परंतु त्यावेळेला त्यांना कोणी सोबत केली नाही. मग त्यांनी मागणी केल्यानंतर आम्ही स्वतः गेलो तिथे, चौकशी केली आणि असं लक्षात आलं की कुणीतरी एजंट हे त्यांना फसवत आहे. त्यामुळे या लोकांना न्याय देणं हे आपलं कर्तव्य आहे, एक समाजकार्य म्हणूनही आहे किंवा एक समाजाचा एक भाग म्हणूनही आहे. आणि म्हणून आपण त्यांच्यामध्ये पुढाकार घेतला आणि त्यांच्या तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये नोंदवल्या. बँकेत चौकशी केली, बँकेमध्ये हंड्रेड पर्सेंट बँकेने बोगस केसेस केल्या हे लक्षात आलेलं आहे. दिलेला सातबारा हा सुद्धा प्रत्यक्षात नाही आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आदिवासींकडे जमिनीच नाही तर सातबारा कुठून येणार आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी जवळपास शंभर लोकांना फसवलेलं आहे. आज पस्तीस ते चाळीस आणि पासष्ट लोकांपर्यंत लोकांना लोक पुढे आलेले आहेत. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की हे आदिवासी पैसे देणारच नाही, का देऊ शकणार नाही, घेतलेही नाही आणि देऊ शकणार नाही, आणि देण्यासारखी त्यांची आज परिस्थिती पण नाही आहे. त्यामुळे हे कर्ज माफ होणे अतिशय आवश्यक आहे. पण हे माफ होण्या अगोदर ज्यांनी आम्हाला फसवलं आहे त्यांच्याकडून सक्तीने वसुली करावी, त्यांच्यावर खऱ्या अर्थाने फसवणुकीचे केस करावी, त्यांना जेलात टाकावं आणि पुन्हा भविष्यात असं कोणी आदिवासींना फसवणार नाही अशा पद्धतीची कारवाई होण्याची आम्ही मागणी केली आहे. आणि गव्हर्नमेंटला आम्ही सांगितलं पण आहे की हे कर्ज आपल्याला माफ करायचं आहे, कारण त्यांनी घेतलेलं नाही आहे, त्यांची फसवणूक झाली आहे. परंतु गुन्हेगारांना मात्र सोडता येणार नाही, कारण यात ते जर सुटले तर पुन्हा प्रत्येक वेळी अशा पद्धतीने आशीर्वाद आदिवासींना फसवतात.